नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवामध्ये मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. याकरिता रिलीज झालेल्या प्रोमोवर मात्र प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. तू ही रे माझा मितवाच्या आगामी एपिसोडमध्ये असे दाखवण्यात आले की राकेशने एक भयंकर प्लॅन आखला आहे. तो अर्णवची गाडी घेऊन येतो. एवढेच नव्हे तर तो त्याचा ब्लेझर घालून गाडी चालवत असतो. तो म्हणतो की ॲक्सिडेंट करायला कारमध्ये राकेश, पण नाव येणार आमच्या अर्णव सरांचं. ईश्वरीच्या बाबांचा अपघात करण्याचे त्याचे कारस्थान असते. ईश्वरीचे बाबा तिच्याशी कॉलवर बोलत बोलत रस्त्यावरून चालताना दाखवले आहेत. त्यावेळी राकेश त्यांना जोरदार धडक देतो आणि त्यांचा अपघात होतो. त्यानंतर ईश्वरीच्या फोनवर एक व्हिडिओ येतो ज्यात तिचे बाबा रक्ताच्या थारोळ्यात पडले आहेत आणि अर्णवची गाडी त्याच्याजवळ निघून जाते. ईश्वरीचा असा गैरसमज होतो की अर्णवने तिच्या बाबांना धडक दिली आणि अपघात घडवून आणला. ती अक्षरशः कोसळते आणि रडू लागते. मालिकेत आलेला हा ट्विस्ट प्रेक्षकांना आवडल्याचे दिसत नाही. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत टीका केली आहे. एका युजरने लिहिले, अरे काय बकवास दाखवताय, सर्व मालिकेमध्ये सारखाच ड्रामा सुरू केलाय यांनी, फालतूपणा करताय. एक कमेंट अशीही केली की सिरियल बंद करून टाका. काहींनी असे म्हटले आहे की या रिमेकमुळे मालिका असणाऱ्या इस प्यार को क्या नाम दूचे कथानक दाखवायला हवे होते. एका युजरने लिहिलं, इस प्यार को क्या नाम दूं कुठे आणि ही मालिका कुठे, जमीन आसमानचा फरक आहे. एका युजरने असेही म्हटले आहे, या मालिकेची पण वाट लावली, एक सिरियल तुम्हाला धड काढता येत नाही, तुम्हाला कौतुकच पचत नाही. ही मालिका चांगली होती म्हणून कौतुक केलं आणि आता ते वाया गेलं. तू ही रे माझा मितवाच्या लेटेस्ट भागाचे प्रेक्षकांकडून कौतुक होत होते. मालिकेचा TRP देखील चांगला झालेला. मात्र आता या ट्विस्टनंतर प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणावर टीका केली आहे.